बघा, चार संख्यांची सरासरी साठ आहे. पहिली संख्या इतर तीन संख्यांच्या बेरजेच्या एक छेद तीन आहे, तर पहिली संख्या किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा सर? इथं संख्या, आता संख्या लक्ष द्या, ही पहिली संख्या होता, ही संख्या आहे पहिली, आणि ह्या संख्या कोणत्या? तर प्रश्नामध्ये इतर तीन संख्या म्हणजे ही एक, दोन आणि ह्या इतर तीन संख्या आहेत. इतर तीन संख्या प्रश्नामध्ये अशा पद्धतीचा काही शब्दप्रयोग आला. लक्ष द्या, चार संख्यांची सरासरी साठ. प्रश्न मनाशी असा करा, चार संख्यांची बेरीज किती? त्यासाठी चार गुणिला सरासरी, एकूण संख्या गुणिला सरासरी जेव्हा आम्ही करू तेव्हा प्राप्त होणारं उत्तर एकूण संख्यांची बेरीज असते. या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे दोनशे चाळीस हे प्राप्त झालेलं उत्तर काय होतं? तर चार संख्यांची चार संख्यांची बेरीज लक्षात घ्या. आता पहिली संख्या इतर तीन संख्यांच्या बेरजेच्या एक छेद तीन, मग इतर तीन संख्यांची या या इतर तीन संख्यांची उदाहरणार्थ बेरीज आम्ही जर एक्स समजली तर या पहिल्या संख्येच्या व्हॅल्यू संबंधीचं वर्णन, पहिली संख्या इतर तीन संख्यांच्या बेरजेच्या, इतर तीन संख्यांची बेरीज एक्स च्या म्हणून गुणिला चिन्ह एक छेद तीन. पहिली संख्या इतर तीन संख्यांच्या बेरजेच्या एक छेद तीन अशा पद्धतीची मांडणी. कोणतंच पद कोणती संख्या एकटी नसते. एक्सच्या छेदस्थानी एक बनले अपूर्णांक दोन अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा म्हणजे एक्स गुणिला एक एक्स तीन एक तीन. पहिली संख्या तिचं समीकरण एक्स छेद तीन सर अधिक तीन संख्यांची बेरीज ही एक्स आणि या चारही संख्यांची बेरीज ही दोनशे चाळीस अशा पद्धतीची मांडणी. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. हे गणितीय गुणधर्म पक्के लक्षातच ठेवा. तीन गुणिला एक्स तीन एक्स, हा एक्स त्याच्यात मिळवायचा, छेदस्थानी तीन आहेत, समोर दोनशे चाळीस. अंशातील बेरीज चार एक्स, छेदस्थानी तीन दोनशे चाळीस. लेकरांनो चार एक्स एकटे करा, दोनशे चाळीस कड जाताना तीन आता गुणिला. आता काय करू, आता एक्सला एकटं करू, दोनशे चाळीस गुणिला तीन कडे जाताना चार भागीला. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला स्वरूपात अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला. ह्या गोष्टी पक्क्या पाठ करा. चार सख चोवीस होतात सर, हे शून्य सहावर म्हणजे एक सोबत उरलं काय साठ आणि तीन यांचा गुणाकार, म्हणजे एक्स बरोबर काय हा गुणाकार. याचा अर्थ या तीन संख्यांची बेरीज किती लक्षात घ्या, या तीन संख्यांची बेरीज एकशे ऐंशी प्राप्त झाली. आपल्याला प्रश्न विचारला की पहिली संख्या कोणती, पहिली संख्या, गोष्टी लक्षात घ्या. पहिली संख्या आणि त्या पहिल्या संख्येचं समीकरण हे इथं बघा एक्स छेद तीन आहे. या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत मांडा, जसं की एक्स म्हणजे एकशे ऐंशी, याला भागीला तीन करायचे लेकरांनो, हा भाग जातो साठ. ही तुमची पहिली विचारली संख्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊली मला राबवतात. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं, लक्षात घ्या लेकरांनो. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेले हे सर्व प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.